विद्यार्थ्यांकडून जास्तीची परीक्षा फी शुल्क आकारणी थांबवावी अशी मागणी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसने अहिल्यानगर शहरातील पेमराज सारडा महाविद्यालयाकडे निवेदनातून केली आहे. अहिल्यानगर शहरातील पेमराज सारडा महाविद्यालयात विद्यार्थ्यांकडून सक्तीने बेकायदेशीर जास्तीची एकशे साठ रुपये परीक्षा शुल्क आकारणी होतीये. शासन विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त शिक्षण मोफत करून शिक्षणापासून कोणीच पैशाअभावी वंचित राहू नये याकरिता प्रयत्न करीत आहे. मात्र अहिल्यानगर शहरातील सारडा महाविद्यालयाकडून होत असणाऱ्या जुलमी परीक्षा शुल्क एकशे साठ रुपये आहे. बाहेर मात्र तीस ते चाळीस रुपये भरून परीक्षा फॉर्म भरला जातो. तरी विद्यार्थ्यांची आर्थिक पिळवणूक थांबवावी आणि जर ही फी आकारणी थांबवली नाही तर आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आणि राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीनं मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल असा इशारा प्राचार्य माहेश्वरी गावित यांना निवेदनातून देण्यात आला. तर यावेळी जिल्हाध्यक्ष वैभव ढाकणे, सागर गुंजाळ, ओंकार आल्हाट, भाऊसाहेब वनवे, स्वप्नील भोरे, अतुल धावडे, कृष्णा खाडे, हर्ष परदेशी, नागेश वनवे, राघेय दांगट आदी उपस्थित होते. तर राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या आंदोलनाला यश आलंय. पेमराज सारडा कॉलेजच्या प्राचार्या माहेश्वरी गावित आणि रजिस्ट्रार अशोक असेरी यांनी या आंदोलन करताना सांगितलं की यापुढे आता महाविद्यालयात फॉर्म भरताना कोणत्याही विद्यार्थ्यांकडून फी घेतली जाणार नाही. सर्व विद्यार्थ्यांचे फॉर्म हे मोफत स्वरूपात भरले जातील असं त्यांनी जाहीर केलं. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.